नमस्कार मी सरपंच प्रशांत सूर्यकांत खुटे ग्रामपंचायत बोळी तालुका खंडाळा जिल्हा सातारा दोन दिवसापूर्वी आमच्या उपसरपंच मॅडम आणि सदस्यांनी एक बाईट दिली होती ती अशी होती की सुहाना मसाला कंपनी संदर्भात जी नोंद करण्यात आली होती ती नोंद चुकीच्या पद्धतीनं किंवा त्यांना विश्वासात न घेता ती नोंद करण्यात आलेली आहे तर त्यांचे जे जे पॉइंट्स आहेत त्या त्या पॉइंट्सवरती मी एक उत्तर देतो त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आरोप केला होता की विश्वासात न घेता मनमनी पद्धतीने ग्रामसेवक आणि सरपंच कार्यभार करतात तर हे, हे जे आरोप आहेत हे आरोप राजकीय द्वेषापोटी त्यांनी आरोप केलेले आहेत ह्याच्यात कुठलंही तथ्य नाही किंवा मी त्याला साधारण जास्त महत्व पण देत नाही दुसरा त्यांनी केला होता की अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसच्या मासिक मीटिंगमध्ये कंपनीच्या नोंदी संदर्भात विषय न घेता तो प्रोसिडिंगला वडला आपल्या समोर मी सुहाना मसाला कंपनीची फाईल ठेवलेली आहे त्याच्यामध्ये अठ्ठावीस दोनला ला अठ्ठावीस दोनला ला जे जे सदस्य उपस्थित होते त्यांच्या प्रोसिडिंगला किंवा त्यांच्या ह्याच्यावरती हजरीपाठावरती जे असते ना त्यांच्यावरती सहा वगैरे आहेत त्यांच्या ते तुम्ही बघू शकता Uh, मला वाटते त्याचा तेरा तेरा मुद्दा क्र, मुद्दा क्रमांक तेरा किंवा विषय ते क्रमांक तेराला तो सुहाना कंपनीचा विषयचा ठराव घेतलेला आहे ठीक आहे तर त्या हजेरीच त्यांनी दाखवलं तो विषय घेतलेला आहे तेरा नंबरला त्या ते विषयामध्ये सदर कंपनीचा रीतसर आम्हाला अर्ज आला होता आता अर्ज आम्ही ह्याच्यात पण जोडलेला आहे मीटिंग मध्ये पण वाचन केलं त्याचे अर्ज तीस जानेवारीला आलाय म्हणजे एकतीस जानेवारीला एकतीस जानेवारीला पण एकतीस जानेवारीची मिटिंग संपल्यामुळं आम्ही तो पुढच्या मा, मासिक मिटिंग फेब्रुवारीच्या मासिक मिटिंगला घेतलेला आहे एवढंच आहे दुसरं दुसरं त्यांनी सांगितलंय की बाईटमध्ये त्यांचं असं होतं की सरपंचांनी व्हॉट्सअपवरती अर्ज आलेला हा व्हॉट्सअपवरती अर्ज आला आहे पण लेखी स्वरूप सॉरी फिजिकल स्वरूपात पण त्यांचा ग्रामपंचायत मध्ये आपल्याला तरी अर्ज आलेला आहे आता डिजिटल इंडिया आहे मेक इन इंडिया डिजिटल इंडिया पंतप्रधान मोदी साहेबांनी त्याचं हे केलेलं आहे सुरुवात तर आपण पण आता खेडेगावातून सुरुवात करायला हवी ठीक आहे हा नोंद जर वरतीच घ्या असंही त्यांचं म्हणणं आहे ठीक आहे नोंद वरतीच घ्या तर ते पुढं भविष्यातच आलंच ठीक आहे तर तेही करता येईल कम्प्युटर यायच्या वेळेस राजीव का गांधीच्या काळात कंप्युटर यायच्या वेळेस पण विरोध झाला होता पण आज कम्प्युटर आपण ऍक्सेप्ट करतोय आता त्यांचा एक आरोप होता की ते मासिक मीटिंग ला अनुमोदक नसताना त्यांचे नाव टाकते अनुमोदक हा कॉमन भाग असतो विषयाला तुम्ही प्रोसीडिंगला बघा अध्यक्ष सो यांच्या विषयाने तो ठराव झाला आणि तो ठराव सर्वांना तर पास सूचकांमोदक नाव नाहीच त्यांच तुमचे त्यांचा दुसरा आरोप आहे की त्या कंपनीच्या मोजमापा मध्ये हा आता कंपनीचे तुम्हाला सगळे पेपर, पेपर आहेत ठीक आहे कंपनीचे पेपर सगळे आहेत कंपनीने जे जे आम्हाला पेपर दिले त्यावेळेस आम्ही मोजणी केली ज्यावेळेस ग्रामसेवक मॅडम आमचे सदस्य आहेत दोन कर्मचारी आणि आम्ही उपसरपंच मॅडमला फोन केला पण ते चुकून त्यांच्या मिस्टरांनी फोन उचलला ते म्हणले आम्ही बाहेर आहोत आम्ही मोजणी काही येऊ शकत नाही आता दुसरा मुद्दा असा की त्यांनी त्या बाईकमध्ये उपसरपंचांनी असं सांगितले की गावामध्ये चर्चा आहे की आर्थिक आर्थिक देवाणघेवाण झाली म्हणजे आर्थिक देवाणघेवाण झाली म्हणजे फायदा झालाय त्याच्यात वैयक्तिक सरपंच आणि ग्राम ग्रामसेवक ग्राम हो यांचा काही फायदा झालेला नाहीये किंवा त्याच्यात त्याचं काही हस्तक्षेप नाहीये ठीक आहे ग्रामपंचायत आज तागायत ग्रामपंचायत ज्या कमर्शियल नोंदी ह्या ग्रामपंचायत मध्ये नव्हत्या आमच्या बॉडीने त्या नोंदी ओढलेल्या आहेत आणि त्यांचं वसुलीचंही काम चालू आहे ग्रामपंचायत चालवत असताना इतर गोष्टींचकडे लक्ष देत असताना ग्रामपंचायत मध्ये आम्हाला पैसे शिल्लक आहेत नाही आहेत किंवा काय खर्च करायचा आहे चारा चारा, कसा खर्च करायचा आहे तर पैशापोटी असतं जर एवढ्या स्वरूपाचा महसूल जर ग्रामपंचायत असेल तर का नाही सरपंचाने तो निर्णय घ्यावा किंवा सरपंचाने ते व्यवस्थित मार्गदर्शन करून किंवा ग्रामसेवेच्या मार्गदर्शन करून आपण त्या नोंदवडलेली आहे आणि सदस्यांची त्याच्यात परमिशन आहे मासिक मिटिंगच्या याच्यात याच्यात काय असंय आणि रितसर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना करायचं मागणी बिल दिलेलं आहे त्यांना रितसर आम्ही पावती दिलेली आहे रितसर त्यांचा चेक आल्यानंतर ग्रामपंचायतच्याच अकाउंटला जमा झालेला आहे हा ह्या व्यतिरिक्त जर त्यांना वाटत असेल की बाबा कंपनीकडे काय पुरावा आहे की सरपंच आणि ग्रामसेवकाला आम्ही ह्या आग सपोटी काहीतरी दिलेला आहे तर तसा पुरावा सादर करावा त्यांनी वरिष्ठ कार्यालया वरिष्ठ कार्यालयाकडून अजूनपर्यंत तुरता सामाल काय नाहीये आणि वरिष्ठ कार्यालयाकडून जर विचारणा झाली तर आमचा अहवाल आम्ही सादर करू आणि त्यामध्ये वरिष्ठ कार्यालय काय मार्गदर्शन सुचवलं तर आम्ही त्याचं स्वागत करू ग्रामपंचायत अधिनियम अधिनियमाने जी नंबर आठच्या नोंदीसाठी आम्ही कागदपत्र घेतो कंपनी असो खातेदार असो किंवा कुणी असो जो कागद घेतो त्या पद्धतीने आम्ही कागद कंपनीचे आमच्या ग्रामपंचायतीला उपस्थित झाले उपलब्ध झालेले आहेत आणि त्या कागदपत्राच्या आधारे ते लिगली नोंद आम्ही पूर्णपणे केलेली आहे आणि त्याचा नंबर नंबर आठचा उतारा आहे आम्ही तयार केलेला आहे त्या पद्धतीने त्यांची आम्हाला करमागणी बिल दिलेलं आहे करमागणी बिल दिल्यानंतर त्यांनी आमच्याकडं कर भरलेला आहे ते कर भरलेल्याची पावती आहे आमच्याकडं आणि या पद्धतीने पूर्ण कारवाई करून आम्ही त्याची फाईल तयार केलेली आहे जेव्हा वरिष्ठ ऑफिसकडून आम्हाला त्याची मागणी केली जाईल तेव्हा वरिष्ठ ऑफिसला ते सादर केले जाईल आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा